नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर,
जिल्हा अहमदनगर.
मराठवाडा शिक्षक संघाचं धरणे आंदोलन जालना.
सरका लांब सरका, सरका मॅडम सरका.
सर्वांना जुनी पेन्शन मिळालीच पाहिजे.
सर्वांना जुनी पेन्शन मिळालीच पाहिजे. भेदभाव निर्माण करण्याच्या शासनाचा धिक्कार असो. भेदभाव निर्माण करणाऱ्या शासनाचा धिक्कार असो. We want OPS. We want OPS. Marathwada शिक्षक संघाचा, मराठवाडा शिक्षक.
कंठशोष करून सांगत आहे. आणि या अधिकाऱ्यांच्या बाबतीत मात्र त्यांनी धोरण घेतलेलं आहे की तुमची सर्व रक्कम जीपीएफच्या खात्यावर वर्ग करण्यात यावी, नव्हे तात्काळ वर्ग करण्यात यावी, असा शब्द प्रयोग यामध्ये करण्यात आलेला आहे. अशा या जुलमी शासन निर्णयाचा मराठवाडा शिक्षक संघ होळी करून या ठिकाणी निषेध करणार आहे. अनुदानाचा प्रश्न आहे, 65,000 शाळेत शिक्षकांचा प्रश्न आहे, मराठवाड्यातल्या महाराष्ट्रातल्या बेरोजगार तरुणांचा प्रश्न आहे. जीवनाच्या सर्वच क्षेत्रात प्रशासनाचा आकार अतिशय छोटा छोटा होत चाललेला आहे. 10 वर्षापूर्वी ज्या ठिकाणी 25 लोक काम करत होते त्या ठिकाणी आज 7 ते 8 लोक काम करतायत. उपस्थित असलेल्या मनुष्यबळावरच कामाचा अतिरिक्त ताण येऊ लागलेला आहे. म्हणून आपली मूळ मागणी आहे की मराठवाड्यातल्या नव्हे महाराष्ट्रातल्या सर्व रिक्त जागा तात्काळ भरा, सर्व आस्थापनेतल्या रिक्त जागा तात्काळ भरा, ज्यामुळे आमच्या भावाला, आमच्या बहिणीला, माझ्या नातीला, माझ्या पुतणीला, सर्वांना एक रोजगार मिळेल आणि शासनाकडे लाचार होऊन लाडली बहिणासारखी भीक मागण्याची आपल्यावर वेळ येणार नाही. तर या ठिकाणची बहीण, या ठिकाणचा भाऊ स्वाभिमानाने आपल्या पाठीला कणा असल्यासारखा जगेल. म्हणून शासनकर्त्यांना आम्ही सांगू चाहतो की या महाराष्ट्रातल्या, या मराठवाड्यातल्या शिक्षकाच्या आणि जीवनाच्या सर्व क्षेत्रातल्या नागरिकांच्या पाठीला कणा आहे आणि आम्ही तो कणा कधीही वाकू देणार नाही. तुमच्या दीड दमडीच्या 1,500 रुपडीसाठी आम्ही इतकी लाचारी पत्करणार नाही. आम्हाला हक्काचा रोजगार पाहिजे आणि हक्काचा मोबदला पाहिजे, घामाचा दाम पाहिजे, शेतकऱ्याच्या मालाला दाम पाहिजे, अशी भूमिका या निवेदनाच्या माध्यमातून आपण घेतलेली आहे. मित्र, प्रश्न अनंत आहेत. जवळपास 24-25 मागण्यांचं निवेदन आज शिक्षण अधिकाऱ्यांच्या मार्फत माननीय मुख्यमंत्र्यांना आपण पाठवणार आहोत. पण त्यातल्या महत्वाच्या गोष्टीवर या निमित्ताने आपण प्रकाश टाकला पाहिजे, अन्यथा होतंय काय? ठेवेली अनंती तैसेची राहावे, चित्त असू द्यावे समाधान.
आणि आपणही म्हणतो चटणी भाकरी खावे पण आनंदात राहावे. म्हणजे माझ्या विनाअनुदानित शाळेवर शिकवणाऱ्या शिक्षक बांधवांना, शिक्षक भगिनींना पुरणपोळी का कडू लागते? अनुदानावरचा शिक्षक गोडधोड खातो आणि विनाअनुदानित शाळा महाविद्यालयात काम करणाऱ्या शिक्षकांना, शिक्षक भगिनींना उपाशी पोटी जीवन जगावं लागतं. भूमीवरी पडावे ताऱ्याकडे पाहावे या झोपडीत माझ्या. या साहित्यातून सुद्धा आपल्या भावभावनांचं किती विडंबन करण्यात आलेलं आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. का आम्हाला उडल्यांच्या गादी गादी काय रुतते का, असा प्रश्न आपण या निमित्तानं सरकारला विचारला पाहिजे. आणि शिक्षणासारख्या क्षेत्रामध्ये हे दान विनानुदान, कायम विनानुदान असली चाळे बंद करा आणि सर्व शाळांना समान अनुदान द्या. सर्वांचा तो हक्क आहे, सर्वांचा तो अधिकार आहे, सर्वांचा स्वाभिमानानं जगण्याचा तो अधिकार आहे, तो न्याय अधिकार आहे. अशी भूमिका मराठवाडा शिक्षक संघाने घेतलेली आहे. या ठिकाणी इंग्रजी माध्यमातल्या शाळेतील बांधव आलेले आहेत, त्यांच्या वैयक्तिक मान्यतेचा प्रश्न जो आहे तो निकाली निघणं आवश्यक आहे. सर्व शिक्षक आपली शिक्षक भरती म्हणून ज्यावेळेस नियुक्ती होते त्याला कुणीतरी मान्यता देतं, माननीय शिक्षणाधिकारी त्या भरतीला मान्यता देतात. मान्यता देत असताना तुम्ही क्वालिफाईड आहात का नाही, तुम्ही डीएड, बीएड, बीपीएड काही केलेलं आहे का नाही हे तपासलं जातं. तुम्ही क्वालिफाईड आहात का नाही, तुम्ही इलिजिबल आहात का नाही, तुम्ही कॅटेगरीमध्ये बसता का नाही, या सर्व गोष्टी बघून तुम्हाला मान्यता दिली जाते. पण अशा पद्धतीची प्रक्रिया इंग्रजी माध्यमांच्या शाळामध्ये होत नसल्यामुळे त्या ठिकाणी गुणवत्तापूर्ण शिक्षकांची भरती होतेच याची शाश्वती देता येत नाही. त्यामुळे आमच्या विद्यार्थ्यावर, आमच्या सर्व विद्यार्थिनीवर मोठ्या प्रमाणात ज्ञानाच्या पातळीवर विपरीत परिणाम होणार आहे. अशी भूमिका येणाऱ्या काळात मराठवाड्यातला शिक्षक, मराठवाड्यातला शेतकरी, मराठवाड्यातला कष्टकरी, मराठवाड्यातली भगिनी येणाऱ्या काळात घेणार आहे. हे काम आपल्याला करावं लागणार आहे, नव्हे ते आपण काम करणार आहोत, हे बी आपण या निमित्तानं समजून घेतलं पाहिजे. तुम्ही बऱ्याच जणांनी ऐकलेलं असेल, मी नेहमी म्हणतो उत्तम कांबळे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते, त्यांची एक फार सुंदर कविता आहे. एकटी मी गेले बाई झाड हाललं नाही, एकटी मी गेले बाई झाड हाललं नाही, दुकटी मी गेले बाई झाड हाललं नाही. कडे काहीतरी दान मागण्याची वेळ यावी यासारखं दुर्दैव देशाचं दुसरं असू शकत नाही. म्हणून या सरकारचा या ठिकाणी आपण जाहीररित्या निषेध नोंदवला पाहिजे.
आज मराठवाड्यातल्या 8ही जिल्ह्यामध्ये 76 तालुक्यातील शिक्षक बांधव जिल्हा शिक्षण अधिकारी कार्यालयावर भव्य लक्षवेधी धरणे आंदोलनामध्ये इन्व्हॉल्व झालेला आहे. आज वर्किंग डे आहे. 4 वाजेपर्यंत, 4:30 वाजेपर्यंत माझा शिक्षक बांधव वर्ग खोल्यामध्ये शिकून ज्ञानदानाचं काम करून या ठिकाणी हजर झालेला आहे. पाऊस असून सुद्धा, पावसाचं वातावरण असून सुद्धा तुम्ही या ठिकाणी आलेला आहात. हेच खऱ्या अर्थानं शिक्षणाविषयी, मराठवाडा शिक्षक संघाविषयी, शिक्षकाविषयी आपल्याला किती प्रेम आहे ही दाखवून देणारी गोष्ट आहे. म्हणून मराठवाडा शिक्षक संघ कोण्या लेच्या पेचाचा संघ नाही आहे. एक बहादूर परंपरा, एक लढाऊ परंपरा लाभलेल्या शिक्षकांचा संघ आहे. त्यामुळे मराठवाडा शिक्षक संघाला कोणी छेडण्याचा, कोणी खाजवण्याचा प्रयत्न करू नये. केलं आणि ज्या दिवशी मराठवाडा शिक्षक संघ तुम्हाला खाजवायला सुरू करेल त्यावेळेस अवघड होईल, याची जाणीव सुद्धा या निमित्तानं सर्व संबंधितांनी घेतली पाहिजे. मित्र, वेगवेगळ्या शिक्षक बांधवांचे वेगवेगळे प्रश्न आहेत. आता डॉक्टर पुरुषोत्तम जुन्ने सरांनी त्यांच्या जुन्या पेन्शन योजनेवर एक पुस्तिका आहे, त्यांनी या ठिकाणी सांगितलं, देशातल्या कायदे करण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे ते राज्य सत्तेमध्ये जे आहेत, केंद्र सत्तेमध्ये जे आहेत, माजी आमदार, माजी खासदार, विरोधी पक्ष यांनी सर्वांसाठी जुनी पेन्शन लागू करून घेतली आणि आम्हाला सांगतायत डीसीपीएस चांगली आहे, एनपीएस चांगली आहे. म्हणून आम्ही त्यांना सांगितलं, no DCPS, no NPS, no GPS, only OPS, only OPS. We want OPS, we want OPS, we want OPS असं वारंवार सांगितलेलं आहे. याबरोबर येणाऱ्या काळात आपण जी भूमिका घेणार आहोत, आपली जी भूमिका ठरलेली आहे, ज्या पद्धतीने आम्ही ओल्ड पेन्शन स्कीम मागतोय, परवापर्यंत आम्ही म्हणत होतो जो ओपीएस देगा वही राज करेगा, जो पेन्शन की बात करेगा वही देश पे राज करेगा. आता आपण भूमिका निश्चित केलेली आहे. मग सगळेच जण म्हणाले आम्ही पेन्शन देऊ, आम्ही पेन्शन देऊ. निवडणुका लागली की पेन्शन देण्याची अशी खैरात वाटल्यासारखी प्रक्रिया सुरू झाली आणि सत्तेत गेले की आकडेवारी सांगू लागले, दिशाभूल करू लागले की आम्ही पेन्शन कशी देऊ शकत नाही. म्हणून त्यांना आमचं सांगणं आहे, जो पेंशन की बात करेगा नहीं चलेगा, जो पेंशन बहाल करेगा वही देश पे राज करेगा. आता पेन्शन बहालीचा विषय आलेला आहे, म्हणून आपल्याला वोट फॉर OPS ही मोहीम राबवणार आहोत आपण येणाऱ्या काळामध्ये. त्याची रणनीती निश्चितपणे आपण आखलेली आहे. मी मुद्दा हा मांडत होतो, राज्यकर्त्या मंडळींनी ज्यांच्यावर कायदे करण्याची जबाबदारी आहे त्यांनी स्वतःसाठी ओल्ड पेन्शन लागू करून घेतली. कायद्याचा पुरू शकतात म्हणजे याचा अर्थ काय? यांना निवडणुका काढायच्या आहेत. म्हणजे आजचे दिन आणू, सर्वांच्या खात्यावर 15 लाख रुपये टाकू, त्यातलीच ही एक घोषणा आहे. याकडे आपण डोळसपणे बघायला शिकलं पाहिजे. मित्रांनो, आज राज्यातल्या शिक्षणाचे प्रश्न आज एका गंभीर वळणावर येऊन ठेपलेले आहेत. अनुदानाचा प्रश्न या ठिकाणी गाडे सर बोलत होते. 40 40 45 45 50 50 वर्ष ज्या माझ्या बांधवांचं वय झालेलं आहे, भगिनींचं वय झालेलं आहे, त्यांना अजूनही 100% अनुदान मिळत नाही. काही जण अनुदानावर आहेत, काही जण टप्पा अनुदानावर आहेत, काही जण विना अनुदानावर आहेत, काही जण कायम विना अनुदानावर आहेत. तर माझ्या इंग्रजी माध्यमांच्या भगिनी आणि बांधव एक वेगळ्याच पातळीवरचा संघर्ष करीत आहेत. म्हणजे शिक्षकांना संघर्ष करण्याची वेळ यावी, शिक्षकांना लाचार होण्याची आणि प्रत्येकाच्या वेदनेवर, दुःखावर, शोषणावर एकच उपाय आहे आणि ते म्हणजे मराठवाडा शिक्षक संघ.
मराठवाडा शिक्षक संघाचा, मराठवाडा शिक्षक संघाचा.
मित्रो, माझी तुम्हाला परत एकदा विनंती आहे, जे जे म्हणून या आंदोलनासाठी आलेले आहेत त्यांनी खाली बसून घ्यायचं. म्हणजे आम्हाला कळतील तरी या आंदोलनात शिक्षकच आहेत का अन्य शक्ती घुसखोरी करत आहेत. म्हणून माझी विनंती आहे, माझी पुन्हा एकदा विनंती आहे, जे जे म्हणून मराठवाडा शिक्षक संघाच्या या भव्य लक्षवेधी आंदोलनासाठी आलेले आहेत त्या सर्वांना माझी नम्र विनंती आहे, आपण खाली बसून घ्यायचं आहे.
नाही डॉक्टर तिथं अंबडला येणार होते.
मित्रो, मित्रो, आता पुढची 5-10 मिनिटं आपण थोडस शांत बसलं पाहिजे.
हा भरला ना.
या ठिकाणी जिल्ह्याच्या शिक्षण अधिकारी मॅडम मंगला धुपे त्या ठिकाणी आपल्यात आलेले आहेत, मी त्यांचं स्वागत करतो.
मित्र, प्रश्न त्यांच्या विभागाशी जरी संबंधित असले तरी त्या सोडवण्यासाठी सकारात्मक प्रयत्न करत असतात. बऱ्याच वेळेस प्रश्न सुटत नसतात, त्यास काही अन्य कारण जबाबदार असतात, पण त्यांचा सकारात्मक दृष्टिकोन आणि आपला लढाऊ बाणा या दोन्हीच्या संमिश्रणातून अनेक प्रश्न आपले निकाली निघत असतात. ते येणाऱ्या काळातही निघतील. आजच्या या लक्षवेधी धरणे आंदोलनाच्या निमित्तानं आपण माननीय मुख्यमंत्र्यांना जे निवेदन माननीय शिक्षण अधिकाऱ्यांच्या मार्फत पाठविणार आहोत त्यामधल्या बहुतांश मागण्या या धोरणात्मक आहेत. काय मागण्या आहेत? आपल्याला शिक्षकांच्या जागा रिक्त आहेत आणि सरकार आणि शिक्षण अधिकारी म्हणतात गुणात्मक शिक्षण निर्माण झालं पाहिजे. गुणवत्ता आभाळातून पडत नसते हे माननीय मुख्यमंत्र्यांना या निमित्ताने मराठवाड्यातला शिक्षक सांगू चाहतो आहे. गुणवत्ता काय आभाळातून पडत नाही, गुणवत्ता ही वर्ग खोल्यातून निर्माण होत असते. ज्या वर्ग खोल्यामध्ये शिक्षक नाही, शिक्षकांचा अभाव आहे, त्या ठिकाणी गुणवत्ता कशी निर्माण होणार आहे? कोणती स्वप्न पाहतात आपण? कोणत्या दिशेने हा महाराष्ट्राला घेऊन जातात? या महाराष्ट्रामध्ये 65,000 शिक्षकांच्या जागा रिक्त आहेत. या महाराष्ट्रामध्ये जवळपास 34,000 पेक्षा अधिक शाळा मोडकळीस आलेल्या आहेत आणि सरकार सरकार काय कोणती बहिणा लाडकी बहिणा योजना राबवत आहे. आम्ही म्हणतो रोजगार द्या, आम्ही म्हणतो शिक्षण द्या, आम्ही म्हणतो आरोग्याच्या सुविधा द्या. रोजगार मिळाला तर माझी बहीण स्वाभिमानानं वावरेल, माझा भाऊ स्वाभिमानाने वावरेल आणि तुमच्याकडे लाचार पद्धतीने भीक मागण्याची आमच्यावर वेळ येणार नाही. म्हणून या अशा भूलथापा देणाऱ्या योजनाचा
जालना शहर प्रतिनिधी जगन वाघमोडे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.